असे आजच्या कार्यक्रमाचे विशेष अतिथी माननीय श्री बळवंतजी वानखडे यांचा सत्कार व सन्मान इथे सर्व उपस्थित. गुणांची टक्केवारी 88.30.
मान्यवरांना माझी विनंती आहे, नाशिक येथून आलेले पदाधिकारी यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे. जळगाव.
बोबडे सरांनी महात्मा ज्योतिबा फुले संघटनेतर्फे 10वी ते 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा हा जो सोहळा ठेवला आहे, हा फारच छान उपक्रम इथे आज संपन्न झालेला आहे. मी डॉक्टर रोहिणी स्वप्नील भेले सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना माझ्या शुभेच्छा देऊ इच्छिते व त्यांच्या भावी आयुष्याकरता त्यांचे सर्वांचे अभिनंदन. धन्यवाद.
स्वप्नील बोबडे साहेबांनी एक खूप छान उपक्रम केलेला आहे. जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांना आपल्याला प्रोत्साहनपर त्यांना पुढच्या दृष्टीने अजून आपण त्याला प्रोत्साहन जर दिलं तर हे अजून चांगले अभ्यासामध्ये चांगली कामगिरी करतील. त्याच्यामुळे त्यांच्या उपक्रमासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा.
विद्येचे आराध्य दैवत आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, सर्व थोर महामानवास मानाचा मुजरा. महात्मा फुले ब्रिगेड सामाजिक संघटना एक दशकापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. सामाजिक संघटनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिर असो, गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव असो, सांस्कृतिक महोत्सव असो, निबंधलेखन स्पर्धा असो, सामाजिक क्षेत्रात व राजकीय क्षेत्रामध्ये सामाजिक संघटना अतिशय तत्परपणे काम करत आहे. या कार्यक्रमाकरिता संघटनेचे अमरावती जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, अकोला जिल्ह्यातील पदाधिकारी, जळगाव खानदेश जिल्ह्यातील धुळे जिल्ह्यातील पदाधिकारी, नाशिक जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित झाले. विद्यार्थ्यांच्या सप्तगुणांना वाव मिळावा याकरिता या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. यापुढे देखील आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करत राहू. तुमचे येथे उपस्थित झाले सर्वांचे खूप खूप धन्यवाद व आभार.
मी ॲडव्होकेट प्रवीण बोरोडे, अकोला जिल्हा अध्यक्ष, महात्मा फुले ब्रिगेड सामाजिक संघटना. आज जो गुणगौरव सोहळा झालेला आहे, गुणगौरव सोहळा स्वप्नील भाऊ बोबडे गत 10 वर्षापासून इथे घेत आहेत. तोच गुणगौरव सोहळा प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात माळी समाजाच्या पूर्ण जे विद्यार्थी आहेत त्यांच्या सुप्त गुणाला वाव मिळेल आणि सगळ्यांचे मोठ्या माणसाच्या लेकराचा गुणगौरव कोणीही करते, पण याच्यातल्या समाजातल्या तळागाळातल्या प्रत्येक विद्यार्थ्याचा सत्कार इथे या विचार मंचावर केला जातो. तसेच अनेक कार्यक्रम आमच्या संघटनेतर्फे आम्ही वारंवार घेत असतो, असेच पुढे आम्ही घेत राहू.
नमस्कार, मी जिल्हाध्यक्ष अमरावती देवानंद भुसकट.
जय ज्योती जय क्रांती. महात्मा फुले ब्रिगेड सामाजिक संघटना अमरावती जिल्ह्यामध्ये गेल्या 10 वर्षापासून एक सामाजिक क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवत आहे, कार्य करत आहे. खरोखरच महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेचे विचार समाजापर्यंत पोचावे, समाजातल्या तळागाळापर्यंत विचार जावेत. आणि आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे की 10वी 12वीच्या विद्यार्थ्याचा गुणगौरव सोहळा, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये त्यांचा उत्साह वाढावा, त्यांनी जे प्रावीण्य संपादन केलेलं आहे त्याचा कुठंतरी गुणगौरव व्हावा. आज तालुक्यामध्ये पहिला कार्यक्रम आहे की जो महात्मा फुले जिल्हास्तरीय पहिला कार्यक्रम आहे या तालुक्यामध्ये की जे महात्मा फुले सामाजिक संघटना राबवत आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम मी या तालुक्यामध्ये झाला म्हणून असं पाहिलं नाही, परंतु आमच्या संघटनेने जे 10वी 12वीमध्ये विद्यार्थी आहेत ज्यांनी खरोखर मेहनत घेऊन आपलं यश संपादन केलेलं आहे, प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे आणि त्यांचा खरोखर यथोचित सन्मान झाला पाहिजे, त्यांना कुठेतरी एक वाव मिळाला पाहिजे, त्यांच्या कार्याचा कुठेतरी गुणगौरव झाला पाहिजे. म्हणून आजचा या ठिकाणी भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी महात्मा फुले सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी संपन्न झाला. जवळपास 165 विद्यार्थ्यांची नोंदणी 10वी आणि 12वी या ठिकाणी झाली होती. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून अमरावती जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सन्माननीय बळवंत भाऊ वानखडे यांची सुद्धा उपस्थिती लाभली आणि त्यांनी सुद्धा आपल्या हस्ते या ठिकाणी विद्यार्थ्याचा गुणगौरव केला. असे बरेच कार्यक्रम आमची संघटना या तालुक्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवत असते. कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा नसून कुठून कार्यक्रम आम्ही कशा कशा पद्धतीनं साजरा करतो हे आमचे संस्थापक अध्यक्ष स्वप्नील दादा आणि मी आम्हालाच माहीत आहे की कुठून तरी ॲडजस्टमेंट करून कार्यक्रम आम्ही सक्सेस करतो. आणि आतापर्यंत जेवढे काही कार्यक्रम या संघटनेमार्फत राबवले गेले आहे तर प्रत्येक कार्यक्रम हा यशस्वी झालेला आहे. पालकांनी विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. पुनश्च या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपाने आपलं सहकार्य दिलं त्या सर्वांचं जिल्हाध्यक्ष या नात्याने मी सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. जय ज्योती, जय क्रांती.